मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुरेखा आता आत्याचे पाय धरत असते आणि म्हणते, मला माफ करा आत्या. संग्रामला खूप राग येतो. तो म्हणतो, आई तू हे काय करतेस, अगं ही छबी आहे छबी. तेव्हा सुरेखा म्हणते, अरे तुला वेड वगैरे लागलंय का, ह्या आपल्या आत्या आहेत, तुला माहीत नसेल पण मला माहीत आहे, तू गैरसमज करून घेऊ नको. आत्या आता पुढे जातात आणि संग्रामला आता रागातच म्हणतात, काय रे आई तसाच तू आहेस, नुसता नाकावर तुमच्या राग. त्यावेळी सुरेखा म्हणते, तसं नाही आहे बेबी आत्या, हा संग्राम खरंच खूप चांगला आहे, माझा मुलगा आहे हा, हा मनाविरुद्ध काही झालं ना मग तो अशी चिडचिड करतो. त्यावेळी माझ्या सुशीच्या जमिनीवर तुमचा डोळा आहे ना, अजिबात तो डोळा ठेवायचा नाही. जर माझ्या सुशीला कुणी त्रास देण्याचा प्रयत्न केला किंवा सुरेखा तू तिचा संसार मोडण्याचा प्रयत्न केला तर एकेकाला मी विहिरीत बुडवून मारेन, अशी धमकी आता बेबी आत्या देतात. त्यामुळे सर्वजण खूप घाबरतात. आत्या लगेच आता पिंकीकडे पाहतात आणि गालातल्या गालात हसतात. मात्र ती छबी असते हे कुणालाच माहीत नसतं. नंतर त्या सुशीला जवळ जातात आणि तिला म्हणतात की दह्याचं पिठलं आणि तुझ्या हातची गरमागरम बाजरीची भाकरी तू मला देणार नाही का खायला. त्यावेळी आता सुशीला खूपच खुश होते आणि म्हणते की हो आत्या, मी लगेच बनवते. सुरेखा लगेच पुढे पुढे करते आणि म्हणते, बेबी आत्या तुमच्या आवडीची भजी बनवू का? तेव्हा बेबी आत्या हो असं म्हणतात. त्यावेळी आता बेबी आत्या म्हणतात की हो, मनापासून करणार असशील ना तर सर्व काही कर. सुरेखा आता खूपच खुश होऊन जाते. त्यावेळी आता बेबी आत्या पुढे म्हणतात, एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता माझं जे काही आहे ना ते सुशीलाचं आहे, त्यामुळे अजिबात कसलीच आस धरायची नाही. त्यावेळी सुरेखा घाबरतच म्हणते की नाही बेबी आत्या, मी कसलीही आस धरणार नाही. संग्राम म्हणतो की अगं आई तुझं हे काय चाललंय, ही छबी आहे छबी, तुला कळत नाही का अजिबात? तेव्हा सुरेखा म्हणते, तू गप्प बस, तुला काही कळत नाही. तेव्हा संग्राम म्हणतो, बरं बेबी आत्या ना नमस्कार बेबी आत्या, कशा आहात तुम्ही, ठीक आहात ना, असं तो डायरेक्ट गंमत करतच म्हणतो. तेव्हा सर्वांना खूप राग येतो. त्यानंतर संग्राम म्हणतो, आम्ही सर्वांनी मिळून आता जमीन वाटून घेण्याचं ठरवलंय, तुम्हाला काय करायचं ते करा, असं संग्राम रागातच म्हणतो. त्यावेळी बेबी आत्याला खूप राग येतो. सुरेखा संग्रामची बाजू सावरण्याचा खूप प्रयत्न करत असते. त्या आता पुढे येतात आणि म्हणतात की बस झालं हे सर्व प्रकरण, तू माझ्या सुशीलाची जमीन आता हिसकावून घेणार का? तेव्हा मोठ्या तोऱ्यातच संग्राम हो असं म्हणतो. त्यावेळी बेबी आत्याकडे असणाऱ्या काठीने आता त्या संग्रामला चांगला चोप देतात. सुरेखा आता बेबी आत्याला थांबवत असते, परंतु त्या थांबतच नाही. त्या संग्रामची चांगल्या प्रकारे धुलाई करतात, त्याला बदडून काढतात. सर्वजण मात्र हसू लागतात. त्यानंतर रागातच संग्राम हा बेबी आत्याची ती काठी पकडतो आणि म्हणतो, छबे एकदम नाटकं बंद करायची असं म्हणून आता ती काठीच फेकून देतो. आता छबीला काय करावं हे सुचत नाही. ती छबीच असते पण कुणाला माहीत नसतं. आता ती पिंकीकडे पाहते. संग्राम रागातच तेथून जातो. पिंकी आता इशारा करून म्हणते की चक्कर येण्याचं नाटक करा. तेव्हा छबी लगेच चक्कर येण्याचं आता नाटक करते. घरातील सर्वजण आता तिच्या तोंडावर पाणी मारतात आणि म्हणतात की उठा पटकन प्लीज. पण आता छबी उठण्याचं नावच घेत नसते. त्यानंतर पिंकी म्हणते अहो छबीताई उठा. त्यावेळी छबी आता उठते तर घरातील सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसतो. तेव्हा आता छबी म्हणते बेबी आत्या माझ्या स्वप्नात आल्या होत्या आणि जमिनीबद्दल काहीतरी सांगत होत्या की आईकडेच ती जमीन राहू द्या. समजलं का सुरेखा मावशी, असं ती आता सुरेखाला म्हणते. त्यावेळी सुरेखा म्हणते की बरं ठीक आहे, आईलाच सर्व निर्णय घ्यायला सांगितले आहेत असं बेबी आत्याने सांगितलंय. त्यावेळी सुरेखा म्हणते हो मी तुझ्या आईचं सर्व काही ऐकेन. त्यावेळी आता पिंकी पुढे होते आणि सुशीलाला म्हणते काहीही करा परंतु सुरेखा मावशींना आता घराबाहेर काढा, कारण खुद्द तुम्हाला आता बेबी आत्याने परवानगी दिली आहे. तेव्हा सुरेखा लगेच सुशीलाच्या पाया पडते आणि पाय सोडतच नाही. ती म्हणते की काहीही कर पण तायडे मला अशी घराबाहेर काढू नकोस. घरातील सर्वांना आता आश्चर्याचा धक्काच बसतो, नक्की हे काय चाललंय कळतच नाही. सुशीला काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष असतं खरं, पण आता पिंकी म्हणते सासूबाई काहीतरी निर्णय घ्या तुम्ही आणि चांगलाच निर्णय घ्या. तेव्हा सुशीला म्हणते सुरेखा हे घर सोडून जाणार नाही, कारण मी आता सरकारवाड्याची राणी आहे ना, मग राणीसारखीच वागणार. काय ग सुरेखा, खूप माज करत होती ना तू तुझ्या पैशांचा संपत्तीचा, आता माझ्याकडेही काही कमी संपत्ती नाही आहे. तू मला तुझ्या पायाजवळ आणणार होतीस ना, आता मी तुला अशी कामाला जुंपते ना की तूच माझ्या पायाजवळ येशील असं म्हणून आता रागातच तिलाही सुरेखाला तेथेच थांबण्याची परमिशन देते. आता सुरेखाला जरा आनंद होतो पण पिंकी खूप टेन्शनमध्ये येते. मनातल्या मनात म्हणते काहीही तरी करायला हवं, कारण आता सासूबाईंनी तर सुरेखा मावशींना घराबाहेर नाही काढलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आता सुशीला निर्णय घेते की सुरेखा तुला समजलं का, जमिनीबाबतचे सर्व निर्णय मी घेणार, आता मीच राणी आहे या वाड्याची. पिंकी पुन्हा सुशीलाला समजवण्याचा प्रयत्न करते परंतु सुशीला ऐकत नाही. त्यानंतर ती म्हणते आता काळबेंडे वकील येतील, सर्व कागदपत्र मी आता धनंजयकडे देणार आहे, जावई बापूंकडे. तेव्हा सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. पिंकी पुढे होते तर पिंकीला आता काहीही सुशीला बोलू देत नाही. आता युवराजला समजतं पिंकी मोठ्या संकटातच अडकली आहे, त्यामुळे तो म्हणतो हा काय गुंता आहे ना तो मला अगोदर शोधून काढायला हवा आणि सोडवायला हवा. आता सुशीलाने असा निर्णय घेतल्यानंतर छबीलाही धक्काच बसतो की एवढं सर्व होऊन देखील आई मनमानीच करते. तिला पण खूप टेन्शन आलेलं असतं, आता काय करावं, सासूबाईला कसं थांबवावं हे तिला समजत नाही. काही वेळानंतर काळबेंडे वकील हे घरी येतात. सर्वांची आता बैठकच बसलेली असते. त्यावेळी सुशीला म्हणते वकील साहेब अहो आता ही सर्व जी कागदपत्र आहेत ना ती तुम्ही माझ्या जावई बापूंकडे द्या, कारण तेच सर्व व्यवहार पाहणार आहेत.
तेवढ्यातच पिंकी आता चहा घेऊन येते आणि काळबेंडे वकिलांना खुणावते. तेही खूप घाबरलेले असतात. मग आता धनंजय विचारतो, काळबेंडे वकील जरा जमिनीची कागदपत्र दाखवता का? हा वकील साहेब जरा घाबरतात आणि मग नंतर म्हणतात की आम्हाला कुणाच्या हातात ती कागदपत्र देता येणार नाही, कारण विलमध्ये तसंच लिहिलेलं आहे. त्यावेळी धनंजय म्हणतो, काय आहे ना, मी सुद्धा एक वकीलच आहे काळबेंडे साहेब, त्यामुळे तुम्ही मला ती सर्व कागदपत्र दाखवू शकताय. तेव्हा काळबेंडे वकिलांना आता काय बोलावं हे सुचत नाही. सुशीला म्हणते, माझंच चुकलं काळबेंडे साहेब, अहो मी तुम्हाला अगोदरच सांगायला हवं होतं, हे आमचे जावई बापू हे पेशाने वकीलच आहेत. तेव्हा काळबेंडे साहेब म्हणतात, विलमध्ये तसं लिहिलंय की कुणालाही हे कागदपत्र द्यायचे नाही किंवा दाखवायचे सुद्धा नाहीत. त्यावेळी आता असं तुम्हाला कोणी सांगितलं? तर सुशीला विचारते. पिंकी आता खुणावूनच सांगते की बेबी आत्याने सांगितलं असं सांगा. काळबेंडे वकील सेम तसंच सांगतात. सुशीला म्हणते, आत्याने सांगितलं आहे का? बरं ठीक आहे, मग मी ते कागदपत्रे माझ्याजवळच ठेवेल किंवा तुम्ही तुमच्याजवळ ठेवा, मी कुणालाही ते दाखवणार नाही, ठीक आहे ना? तेव्हा काळबेंडे वकील हो असं म्हणतात. मग त्यानंतर ते म्हणतात की मला खूप काम आहे, जायला हवं. वेळी सुशीला म्हणते, काही काम असेल तर नक्की सांगा, मग मी येईल. तेव्हा ठीक आहे असं काळबेंडे वकील म्हणतात आणि तेथून जातात. तर बापूसाहेब आणि धनंजयचा हा प्लॅन पूर्णपणे फेल होतो. त्यावेळी बापूसाहेब म्हणतात, पाहिलं का आपल्या तोंडाला कसं हे पान पुसून गेले, वकीलसुद्धा आपल्या बाजूने नाहीत, आता काहीच आपल्या हातात नाही, म्हणून त्यांना खूप टेन्शन आलेलं असतं. धनंजय तर डोक्यालाच हात लावतो. युवराज आता त्याच्या रूममध्ये असतो. तेवढ्यातच पिंकी तेथे येते. युवराजची नजर फक्त पिंकीवर असते, मात्र तो तसं दाखवत नाही. काही वेळातच तिला काळबेंडे वकिलांचा पुन्हा फोन येतो. तेव्हा ते म्हणतात की अहो काय तुमच्या घरचे जणू काय माझी परीक्षाच घेतायत, किती मला अडकवतायत. पिंकी म्हणते की तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण मी तुम्हाला अर्ध्या तासात भेटते, पुढे काय करायचं ते सांगते. हा ठीक आहे असं आता काळबेंडे वकील म्हणतात आणि मग फोन ठेवतात. तिला आता हे प्रकरण कसं हँडल करावं या गोष्टीचं खूप टेन्शन आलेलं असतं. ती मागे पाहते तर तिथे युवराज असतो. पिंकी आता पूर्णपणे घाबरून जाते. ती म्हणते, बापरे, यांनी काही ऐकलं तर नसेल. त्यावेळी आता युवराज म्हणतो, काय झालं एवढं घाबरायला? अहो मी बाहेर चाललोय जमिनीच्या कामासाठी, तुम्ही माझी वाट पाहू नका. आता पिंकीच्या जीवात जीव येतो की युवराजने काही ऐकलं नाही, बरं झालं. मग नंतर युवराज तेथून गेल्यानंतर पिंकी आता वकिलांना भेटायला जाणार असते. दुसरीकडे सुरेखा आता खूप घाबरलेली असते. ती म्हणते, आपण सुशीलाचं काहीही करू संग्राम, आपण या जमिनीचा नाद सोडून देऊयात. तेव्हा तो म्हणतो, मला कर्ज झालं ना तरीही चालेल, ही जमीन मी सुशीलाच्या नावावरून हिसकावून तुझ्या नावावर करून घेणारच, नाहीतर मी काय करेल आणि काय नाही माझं मला माहीत नाही, असं म्हणून तो मारायची भाषा करतो. चित्रा हे सर्व बोलणं ऐकते तेव्हा तिला तर खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणते काहीही झालं तरी आता पिंकीला हे सांगायला हवं. मित्रांनो, पुढील भागामध्ये संग्राम काळबेंडे वकिलांना पैसे देऊन मॅनेज करतो. मग नंतर आता पिंकी तेथे जाते तेव्हा संग्राम देखील तेथे येतो. तर आता नक्की हे प्रकरण काय आहे अगोदर सांग असं पिंकीला आता संग्राम धमकावतो. तेवढ्यातच युवराज आता तेथे एका म्हाताऱ्याचं रूप घेऊन येतो आणि वेश बदललेला असतो. मग तो म्हणतो की ही जमीन देशमुख साहेबांची आहे. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.